नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दहा ओळींचे धडाकेबाज मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. अध्यक्ष महोदय, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया प्रकाश माळी आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज आपण इथे सर्वजण आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. डॉक्टर आंबेडकर हे शिक्षणतज्ज्ञ आणि अर्थतज्ज्ञ देखील होते. डॉक्टर आंबेडकर हे त्या काळातील काही सर्वोच्च शिक्षित भारतातील एक भारतीय होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील अस्पृश्यांच्या समानतेसाठी लढा दिला. सन एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्लीतील त्यांच्या घरी त्यांचे निधन झाले. सन एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना प्रतिष्ठित भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अशा या महान व्यक्तिमत्वाला मी कोटी कोटी प्रणाम करते आणि माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.